खूप दिवसापासून चाललं होतं की जाऊयात लेकवर, जाऊयात लेकवर. मग काय, चला ठरवलं आजचा दिवस मी की लेकवर जायचंच. निघालो तसं खूप जोरात पावसाची सर आली. मग काय, दोघे पिल्लांना घातले रेनकोट आणि त्यांना सोडलं नानींच्या घरी आणि तिथून मग घेतलं हिला, पिकअप केलं आणि तिथून आम्ही दोघी निघालो हे बाजारातून थेट लेकवरती. लेकवर जाताना एवढं आमचं नशीब छान की पाऊस उघडला होता आणि खूप छान व्ह्यू होता. तुम्हाला दाखवते त्यांनी आणि खूप भारी वाटलं. खूप दिवसानंतर लेकवरती गेले आणि जरा फ्रेश माइंड झालं. खूप असं गुदमरल्यासारखं झालं होतं घरामध्ये. आणि हा आमचं लोणावळ्याचा व्ह्यू बघा तुम्ही, किती छान असा व्ह्यू आहे. आणि मग आम्ही थेट गेलो लेकवरती, ब्रिजवरती आणि खूप छान असं वाटत होतं, खूप थंड वातावरण होतं. आणि तिथे गेल्यावर थोडंसं फोटोशूट वगैरे केले. पाऊस पण इतका छान होता की आम्ही जाऊन येईपर्यंत पूर्ण उघडलेला होता. तर त्याला पण वाटत असेल की आम्ही पण आज बाहेर खूप दिवसानंतर आलेलो आहे, त्यामुळं की थोडंसं थांबावं, ह्यांना फिरून द्यावं. सो thank you पाऊस. आणि मग आम्ही गेलो, असं छानसं लॉंग ड्राईव्ह पण झालं आणि खूप भारी वाटलं. आणि लेकवर गेल्यानंतर ह्याला असं वाटलं की आम्ही त्याच्या अंगावरती गाडी घालतोय, जसं की आम्ही नवीन ड्रायव्हर आहे असं. आणि तो असं म्हटलं, एकदम असं रिॲक्शन दिली त्याने. सो इकडे फोटोशूट करायला गेलो, पण इतका वारा होता, इतका वारा होता की फोटो काही काढू दिले नाही आम्हाला. फुल केस इकडचे तिकडे झाले आणि एवढी गर्दी होती इकडे की बस रे बस, लोक सारखे फोटो वगैरे काढायला तर काढणं सगळ्यांचं चालूच होतं. मग तिथून थेट गेलो आम्ही corn भजी खाण्यासाठी. सो काकांना विचारलं, इकडे आहे का corn भजी? तर आहे म्हटला. तोपर्यंत ते बनवत होते, तर आम्ही थोडंसं ते टाइमपास केला, रील्स वगैरे काढल्या, फोटो काढले आणि मग नंतर आम्हाला आवाज दिला त्यांनी की भजी रेडी आहे. सो आम्ही आलो आणि वाव, सो यम्मी, खूप छान होते. आफ्टर लॉंग टाइम आम्ही खाल्ली आणि खूप छान असे होते आणि व्ह्यू तर खूप भारी होता. भजी वगैरे खाल्ली, थेट निघालो आम्ही घरी. तर घरी जाता जाता आमचा प्लॅन, ॲक्च्युली आजचा प्लॅन होता पाणीपुरी खायचा, पण झालं वेगळंच. सो नंतर मग आम्ही निघालो घरी आणि घरी जाता जाता बापरे, इकडे तर काय ट्रॅफिक जामच होतं. मग ह्या आमच्या बटरफ्लायने काय केलं बघा तुम्ही पुढे बघायला, इतकी सारी गर्दी होती, त्या गर्दीतून गाडी काढली आणि थेट पाणीपुरीकडे गेलो. आणि पाणीपुरीकडे गेल्यानंतर मग काय, दहीपुरी तर बनतेच ना. सो ह्या भुक्कडला दहीपुरी खायची होती, सो मलाही खायची होती आणि मग आम्ही खाल्लो आणि आफ्टर आम्ही घरी आलो. So bye bye, thank you.